नमस्कार मित्रांनो, आपल्या धाराशिव जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार पलटी सम्राट ओमदादा निंबाळकर यांनी पुन्हा तुंतुना वाजवायला चालू केलंय. मराठ्यांना आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या वर आरक्षणाची क्षमता वाढवून देण्यात यावे आणि ते केंद्र सरकारच्या हातात आहे म्हणून. अहो, तुमच्यासारखा साडेतीन लाखानं महाराष्ट्रात नंबर एकला तुम्ही निवडून आलात मतदान घेऊन साडेतीन लाख. त्याची जाणीव आहे का कशामुळे आपल्याला साडेतीन लाख मतदान पडलंय ती? त्याची तर अंतःकरणात थोडी जाणीव ठेवा. का तुम्ही ठरविलंय पक्षाशी निष्ठा आणि जातीशी गद्दारी असं काय ठरविलं असलं तर तसं बी स्पष्टपणे सांगा. अहंकार येऊ देऊ नका मनात लगेच. पंधरा ते वीस वर्ष झालं तुम्ही राजकारण करताय, माझ्या बापाला मारलं माझ्या बापाला मारलं म्हणून. चारशे लोकांचं बाप मेले तर त्या सहा महिन्यात, त्याची जाणीव राहू द्या. कुणाला मदत करायला गेला तुम्ही? आर्थिक मदत करायला कुणाला गेला? सामाजिक मदत करायला तुम्ही कुणाला गेला आतापर्यंत? मध्यंतरी राणा दादा काहीतरी काळा दिवस म्हणले, त्यांना भरसभेत तुम्ही मार्गदर्शन केलं, बाबा तुम्हाला पॉझिटिव्ह बोलता येत नाही तर निगेटिव्ह तर बोलू नका म्हणून, शांत बसायचं म्हणून. मग आता तुम्हाला बी ओबीसी मधून जर मागणी करायची नसेल पन्नास टक्क्याच्या आत तर तुम्ही बी शांत बसा की. तुम्ही तुमचा शांतपणा कशाला सांगायला? आणि त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? केंद्रातून ती आरक्षणाची क्षमता वाढवून मराठ्यांना आरक्षण द्यायची, तोपर्यंत अजून आम्ही हजार दोन हजार बलिदान द्यायचे का? काकासाहेब शिंदे पासून कालच्या प्रसाद आपले देठे अण्णाच्या आत्महत्यापर्यंत तुम्ही कुणाला आजपर्यंत मदत केली? त्याचं उत्तर आहे का तुमच्याकडं? अहंकारात जाऊ नका मी निवडून आलोय म्हणून. जर आमची बाजू जर तुम्हाला मांडायची नसेल, आमच्या कमीत कमी लेकरा बाळाच्या अन्नात विष कालवायचं तर तुम्ही थांबवा. आणि तुम्हाला एक माझी परखड असं माझं मत आहे की तुम्ही अहंकारात अजिबात जाऊ नका. आजपर्यंत ही जी लढा चालू आहे सन्माननीय मनोजदादांच्या नेतृत्वाखाली, त्याला गालबोट लावायचं तुम्ही काही कारण नाही. जर तुम्हाला निवडणुकीच्या आधीच माहित होतं, ही मागणी आत्ताची नव्हती की आम्ही पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण मागायला ओबीसी मधून, जिथं आमच्या नोंदी सापडल्या सरकारी तिथून, तरी बी तुम्ही दोनदा दोनदा कशामुळे गेलता? तुम्हाला त्यावेळेस भूमिका माहित नव्हती का मनोजदादाची की बाबा हे आरक्षण कोणत्या प्रकारे मागायलेत ते म्हणून? हा का निवडून आलं की पुन्हा तू तुम्ही पलटी मारायला आणि तुम्ही आम्हाला ज्ञान शिकवायला? कोण जबाबदारी घेणार केंद्रातून आरक्षण द्यायचे? तुम्ही घेणार आहात का? आहेत का तुमची सत्ता केंद्रात? तामिळनाडू तर तुमतून आमच्या पुढे सतत म्हणजे वाजवता तुम्ही, ती टिकलं ती टिकलं. अहो कालचा बिहारचा विषय तुम्हाला माहित नाही का? पन्नास टक्क्याची मर्यादा पासष्ट टक्क्यापर्यंत नेलेली. सुशिक्षित आमदार आहात की तुम्ही? असा विपर्यास करू नका. आमच्यात मतभेद.